नमस्कार, या चॅनलवरती आपले सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, रणजित सर निंबाळकर यांचा सुंदर उद्याच्या आदत मैदानावर दिसणार आहे. तर या मैदानाविषयी थोडक्यात पाहूया. माननीय डॉक्टर अतुल बाबा भोसले कारवे दिव्य भव्य असे हे मैदान असणार आहे. या मैदानाचे नाव आहे कृष्ण केसरी बैलगाडा शर्यत आणि हे मैदान आहे एक आदत एक बैल. या मैदानाचे पहिले बक्षीस आहे बुलेटचे, दुसरे आहे बाईकचे, तिसरेसुद्धा बाईक आहे, चौथे आहे 41,000, पाचवे 31, सहावे 21, सातवे 11. या उद्याच्या मैदानावर आदत सुंदरचा पायरा असणार आहे. दॉर्ली मुंबईचा हरण्या आणि सुंदर हे या मैदानावर धावणार आहेत. रणजित सर निंबाळकर यांनी कालच सांगितले आहे की सुंदर आणि हरण्या यांचा पायरा असणार आहे 25 तारखेच्या मैदानावर. तर मित्रांनो, पाहूया या मैदानावर सुंदर किती धावत आहे आणि किती नंबर करत आहे. मागे झालेल्या बिंजोडच्या शर्यतीमध्ये, मुंबईच्या बिंजोडच्या शर्यतीमध्ये मथुर विरोधात सुद्धा आदत सुंदर हा धावलेला आहे. आदत सुंदर आणि त्याच्या जोडीला होता तो भारत. आदत भारत आणि आदत सुंदर हे बिंजोडलाही चांगले धावले आहेत मथुरच्या विरोधात. आणि आता आदत सुंदर आणि दॉर्लीचा हारण्या हे बैल उद्या आपणास दिसणार आहेत या एक आदत एक बैल या मैदानावर. तर पाहूया यामध्ये कोण जिंकत आहे आणि कोण हारत आहे, कोणाला कितवा नंबर मिळवता येत आहे. तर मित्रांनो, भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा. असेच नवीन अपडेट पाहण्यासाठी धन्यवाद.